नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत.
आज आपण ज्या वेळेला तोंडाला चव नसल आणि भाजी खाण्याचा मूड नसल त्यावेळेला आपण अगदी झटपट आणि चविष्ट असा टोमॅटोचा ठेचा बनवूया. आज आपण अगदी झटपट आणि तीन ते चार मिनिटात तयार होणारा टोमॅटोचा ठेचा अगदी चविष्ट असा तयार होतो. तर तो ठेचा बनवण्यासाठी इथे मी तीन मोठ्या आकाराचे टोमॅटो असे कापून घेतलेले आहेत. तर असे बारीक बारीक जास्त नाही कापायचे, तर असे थोड्या मध्यम आकाराच्या फोडी कापून घ्यायच्या आणि याच्यातलं बीही काढलेलं नाही तर ती तसंच ठेवायचं. आणि ठेच्यात घालण्यासाठी पहा इथे मी सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या जास्त तिखट नाहीत, तर तिखट तुमच्या आवडीवर वापरा. आणि एक गड्डी लसूण असा साफ करून घेतलेला आहे, एक चमचा जिरे आणि ठेच्याच्या प्रमाणावर मी मीठ घेतलेलं आहे, एक छोटी वाटी शेंगदाणे आणि कोथिंबीर आणि थोडंसं लागणार आहे तेल. तर एवढ्याच साहित्यात आपला ठेचा अगदी झटपट असा तयार होतो. तर आता आपण ठेचा बनवूया. ठेचा बनवण्यासाठी मी लोखंडी तवा घेतलेला आहे. तर ह्या तव्यात सुरुवातीला आपण टोमॅटो घालूया, कारण टोमॅटो जास्त असल्यामुळं आपण आधी सुरुवातीला भाजून घ्यायचा. तर ह्या टोमॅटोत आपल्याला अर्धी पळी असं तेल घालायचं आणि टोमॅटो परतून घ्यायचा. तर टोमॅटो आपल्याला जास्त वेळ असं परतून नाही द्यायचा, एक ते दोन मिनिट मोठ्याच गॅसवर परतून घ्यायचा, कारण आपल्याला याची पूर्णतः ग्रेव्ही नाही बनवायची. दोन ते तीन मिनिट असं टोमॅटो मोठ्या गॅसवर परतून घेतल्यामुळं पहा टोमॅटोतलं पूर्णतः पाणी आटलेलं आहे. तर आता आपण टोमॅटो काढून घेऊया. आता बारीक गॅस करायचा आणि टोमॅटो काढून घ्यायचा. टोमॅटो भाजलेल्या तव्यातच आपल्याला आता अर्धी पळी तेल घालायचं आणि याच्यात मिरच्या घालूया, कारण मिरच्या मोठ्याल्या असल्यामुळे मी अशा तोडून घालते. आणि आता परत मध्यम ते मोठा गॅस करायचा आपल्या आवश्यकतेनुसार आणि मिरच्या मस्त डाग येईपर्यंत भाजून घ्यायच्या. तर मिरच्याला डाग पडलेले आहेत. तर आता आपण याच्यात घालायचे शेंगदाणे आणि याच्यातच आपल्याला लसूण घालायचा. आणि आता शेंगदाण्याला थोडे थोडे डाग येईपर्यंत आपण याला भाजून घेऊया. आणि थोडे थोडे शेंगदाण्याला डाग पडायला लागले की शेंगदाणे असे थोडे साईडला घ्यायचे आणि मग याच्यात घालायचे आपल्याला जिरे. तर जिरे पहा, जिरेही मस्त असे तडतडले की आपण असं मिक्स करून घ्यायचं. आणि आता आपण गॅस बंद करूया, कारण शेंगदाणे पूर्णतः भाजलेले नाहीत, पण आपण हे मिश्रण तव्यातच थंड होण्यासाठी ठेवणार आहोत, म्हणून ते शेंगदाणे तोपर्यंत कुरकुरीत असे भाजून तयार होतील.
तर आता आपण हे भाजलेलं चार ते पाच मिनिट आपण याला थंड करून घेऊया. आपलं मिरची, शेंगदाणे, लसूण जवळजवळ असे वीस मिनिट मी थंड करून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला याच्यात घालायची थोडीशी अगदी कसुरी मेथी. ही तुमच्याकडे असली तर घाला, नाही घातली तरीही चालतं, पण कसुरी मेथीचा फ्लेवर मात्र मस्त असा येतो. तर याच्यात कोथिंबीर आपण अशी तोडून घालायची आणि आता मीठही घालूया. आणि आता तांब्याच्या साहाय्याने आपण याला रगडून घेऊया. आणि तव्याच्या खाली एखादा कॉटनचा कपडा मांडायचा किचनचा, म्हणजे कसं तवा असा रगडताना हलत नाही. तर हे तांब्या घेतलेला आहे मी. तुम्हाला जर तांब्याने जमत नसेल तर मग वरवंट्याने किंवा खलबत्त्याने चेचलं तरीही चालेल. तर हे पहा, मिरचीचा ठेचा असा इतपत असा रगडून झालेला आहे. तर याच्यात आपण जर सुरुवातीलाच टोमॅटो घातला तर मग मिरची आणि शेंगदाणे ते बारीक होत नाहीत आणि टोमॅटोचंच पाणी पाणी होतं. तर आता आपण याच्यात हा टोमॅटो घालूया आणि टोमॅटो मस्त असं ठेच्यात मिक्स करून घ्यायचा. टोमॅटो सगळ्या ठेच्यात मिक्स केलेला आहे. तर आता असं जोर लावून आपल्याला रगडायची गरज नाही, अगदी हलक्या हातानं असं थोडं थोडं दाबलं तरी आपला टोमॅटोचा ठेचा अगदी मस्त असा तयार होतो. आणि आता आपला टोमॅटोचा ठेचा खाण्यासाठी तयार झालेला आहे. एकदा नक्की ट्राय करून पहा. आणि अशी सोप्या पद्धतीने टोमॅटोच्या ठेच्याची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.